आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
निवडणुकीच्या निमित्ताने जिल्ह्याचं राजकारण ढवळून काढणाऱ्या bidriच्या निवडणुकीनंतर आज श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या आज अध्यक्ष उपाध्यक्षांच्या निवडी पार पडल्या. bidri कारखाना अध्यक्षपदी kppatil तर उपाध्यक्षपदी गणपतराव फराकटे यांची वर्णी लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज अध्यक्ष उपाध्यक्षांच्या निवडी पार पडल्यानंतर याच कार्यक्रमात अध्यक्ष kppatil यांनी निवडी जाहीर होताच मनातला आकडा केला जाहीर असून 3407 रुपये दर निश्चित केला आहे. त्यामुळे सभासदांच्या मनातला दर देणार असल्याचं निवडणूक प्रचारादरम्यान म्हटलं होतं. त्यानुसार आज अध्यक्षपदी निवड होताच त्यांनी दर जाहीर केला आहे. RKNEWS प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी खतकर, bidri.
सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.